पितळ पातळ झाला.
हा, तो सरळ सरळ मारा सुरू झाला तिनं ते त्या गोदावरी लागली आणि
हात
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, अपि चेत्सु दुराचार, कितीही दुराचारी माणूस असू द्या, भजते माम नन्यभाग साधुरेव समंतव्य सम्यक व्यवसितोयसा क्षिप्रम भवती धर्मा शश्वच्छांती निगच्छती कौंतेय प्रतिजानीही न मे भक्त प्रणश्यती. अर्जुना, कितीही दुराचारी माणूस असला आणि मला जर त्यानं भजलं तर तो क्षिप्रम भवती धर्म, तो धर्मात्मा होतो, तो साधू होतो आणि त्याला परमशांती मिळते आणि शश्व निगच्छती. क आणि अर्जुना, तू निश्चयानं मी तुला सांगतो की माझ्या भक्ताची कधीही प्रणश्यती होत नाही. काय बाबा, पुराणात जर आपण पाहिलं तर वाल्या कोळी नावाचा एक कोळी होता. तर तो त्यांना तो वाटमारीचा धंदा करायचा, लोक येणाऱ्या जाणाऱ्याला मारायचा, पैसे घ्यायचा त्याचे लुबाडून आणि आपला संसार चालवायचा. तर असे बरेच दिवस झाले, पण त्याला गुरु काय भेटला नाही. परंतु एकदा नारद आले आणि नारदालाच त्यानं अडवलं. आणि मग नारदानं नारद म्हणला, अरे भल्या माणसा, तू जे पाप करतो हे कोणासाठी करतो? ते म्हणलं, माझ्या संसारात, माझ्या परिवारासाठी, आई वडील येतं, माझी पत्नी आहे, मुलं येतं. तर मग ते म्हणला, तू विचारून ये त्याला की ते तुझ्या ह्या पापात भागीदारी आहेत का, सहभागी आहेत का? आणि ते जर सहभागी असले तर मग हे पाप कर तू, नाही तर मग आपण पुढं पाहू, पण तू जा आधी घरी. पण नंतर घरी गेला तो, पण त्यांना पत्नीला, आईला, वडिलाला विचारलं, पण कोणीही म्हणलं नाही की आम्ही तुझ्या याच्यात सहभागी आहोत. तर मग सहभागी आहोत नाही म्हणले. आणि मग काय झालं माय बाबा, आणि मग तो आला वापस, ते म्हणला कोणीही सहभागी व्हायला तयार नाही, आता मी काय करू? आणि मग त्यानं त्याला सांगितलं की तू आता राम राम म्हण. राम हा अष्टभैरवातील शुद्ध सत्वाच्या विष्णूचा अवतार आहे, त्याची त्यानं म्हणजे भक्ती केली, राम राम म्हणत राहिला आणि तो वाल्मिक वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. क्षिप्रमोती धर्मात्मा, सर ताबडतोब धर्मात्मा झाला, क्षिप्रम धर्मात्मा. आणि त्याला शश्वत शांती निगच्छती आणि कौंते प्रजानीही नमे भक्त प्रणश्यती. माझ्या मी तुला निश्चयानं सांगतो अर्जुना, तुझी भक्ताची, माझ्या भक्ताची कधीही प्रणश्यती होत नाही, कधीही त्याचा नाश होत नाही, त्याचं कधीही वाईट होत नाही. म्हणून अर्जुना तुला मी सांगायलो की हे धर्मयुद्ध आहे. आपली हे धर्मयुद्ध जर तू खेळा तू केलं नाहीस तर तुझं स्वधर्म कीर्तीमच्या हित्वा पापमवाप्स्यसि अकीर्तिम चापी भूतानी कथयिष्यन्ति ते व्यायाम संभावित तशीच अकीर्ती मरणादतिरिच्यते. आणि तू जर हा हे युद्ध लाभ अलाभ न मानता, सुखदुःख समान मानता, सुखदुःख हे समय करतो, लाभा लाभ जय जो ततो युद्धाय जसं नयम तुला नयम पापम वापसीस, तुला पाप लागणार नाही. आणि अर्जुना तू निमित्त मात्र भव सव्यसाचीन, तू निमित्त मात्र हो, हे लोक सगळे मी आधीच मारून टाकलेले, त्यामुळं तू युद्ध कर आणि तू निश्चित विजय होणार आहेस. तुला वाटत असेल कौरवाचे सैन्य अकरा अक्षौहिणी येतं, आपले सातच आहेत आणि कौरवाकडे एवढे मोठमोठे लोक आहेत, आपल्याकडे कोणीच नाही, पण तरीही अर्जुना ही तुझाच विजय होणार आहे आणि तूच जिंकणार आहेस आणि म्हणून तू हे युद्ध कर.
तुमची लोकांना आज मी आता म्हणतात कोण
तर मग अर्जुनाचे प्रश्न काही संपायला तयार नाही. तो अर्जुन म्हणला मग माझं तुम्ही भलं करता आणि स्त्रियाला स्त्रियाचं काय करता? ते म्हणजे स्त्रिया वैश्या असतात सुद्रा स्त्रीपी यांती परांगती. मग ब्राह्मणाचं अरे किम पुनर्ब्राह्मणा पुण्या भक्त्या राजर्षे सता आणि सुखम लोक मी मग प्राप्त समा.
ते काय तुझी वाटली ना.
आणि जो माणूस जर माझी भक्ती करीन अर्जुना तर मी त्याला मज्जिता माझ्यामध्ये चित्त लावून, मच्चिता मद्गतपाना माझ्यामध्ये प्राण एकवटून, मच्चिता मद्गतपाना बोधयंत परस्परम कथयंत माम नित्यम तुष्यंतीचे रमते तेषां सतयुक्तानां भजतां प्रीतपूर्वकं ददामी बुद्धियोगम तम येन मामुपयंती ते.
तोंडाला
त्या माणसाला माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी देतो मी आणि तेषां यानुकंपार्थ मम ज्ञान जमतम नाशयाम्यात्मभावस्तो ज्ञानदीपेन भास्वता. आणि मला त्याची अनुकंपा उत्पन्न होते आणि मी त्याच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटवतो अर्जुना. त्यामुळं तू माझा ऐक, माझी भक्ती कर, मन्मना भव मद्भक्तो मध्याजी मानस करू माम वैशेषी सत्यम ते प्रतिज्ञाने प्रियोशी. तू मला येऊन मिळशील ह्याच्यात काही संशय नाही अर्जुना. माझी प्राप्ती तुला होईल, तुला हे राज्य मिळेल, राज्य भोगशील आणि तुला शेवटी माझी प्राप्ती होईल. हे लौकिक बी भलं आणि परलौकिक बी भलं मी तुझं करीन अर्जुना. त्यामुळं तू माझी भक्ती कर आणि भक्ती कर अर्जुना.
याच्या बद्दल आर्याच्या बद्दल.
आणि तू सर्व धर्माचा त्याग कर, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. तू माझा सगळं म्हणजे इंद्रिय धर्माचा मनोधर्माचा हे सगळा त्याग कर आणि माझ्याकडे ये, मी तुझे सर्व पाप नष्ट करतो आणि मी तुला मोक्ष देतो. अर्जुना भिवू नको. म्हणून माझ्या बाबा अर्जुनालाच नाही सांगितलं त्यानं, श्रीकृष्ण महाराजांना आपल्या सगळ्याला सांगितलं हे शास्त्र. त्यामुळं आपण देखील हे शास्त्र जाणून घ्यायला पाहिजे आणि आपलं श्रीकृष्ण महाराजाला शरण झालं पाहिजे, कारण त्याच्या भक्ताची कधीही परिस्थिती होत नाही असं त्यांनी आपल्याला ठामपणे सांगितलेलं आहे. म्हणून आपलीही कधी परिस्थिती होणार नाही, आपलं कधीही वाईट होणार नाही. त्यामुळं मायबापो त्या परमेश्वराला शरण जा आणि तुमची परिस्थिती टाळा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.
म्हणजे ते तिले खाते ना.